नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर तुम्हाला सकाळी म्हणलं होतं आम्ही कुठंतरी एका विशेष ठिकाणी जाणार आहे. तर आलोय बघा आम्ही एकदाच. आणि ताटं भरलेलं तर दिसते तीच रोज तर आहेच, पण हॉटेलमध्ये येऊन पण हीच आहे बघा अजून.
वर चापून दिली पडू नको.
हे मला असलं नका, मला भाकर द्या.
हा अगं तसलंच खायला मजा असते.
हे नका मला असलं
रोज काय भाकरी थापली का ते?
ते द्या.
ते अशी जरुरी करते ती भाकरी अशी बदा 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 थापते ती.
कसं का धरून करून आणला नका, मला चावत नाही.
लय भारी आहे खा. मग कशाला आणले तुला हॉटेलवर?
ती द्या की तुम्ही भाकर खाऊन मला द्या, धरा ते द्या,
आयला ही मग कशी आहे मग इकडं?
असू द्या.
काय करायचं मित्रांनो, बायको ही रोटी सुद्धा खाय नाही. तिला काय म्हणायला ही तर माहित आहे का?
नाही बायको तुम्ही शहरातली करायला पाहिजे होती, म्हणून तर म्हणते रानामाळ्यातली.
नाही ह्याला माहित आहे का काय म्हणते ती?
माहित आहे रोटी करते ती.
बास तेवढं तर बास झालं. नशीब माझं उलगाडलं.
तर मित्रांनो या जेवायला बघा, मी काय काय आहे माहित नाही, तर दिसतंय बघा अंडा आहे बघा, चटणी लावली याला, कांदा आहे, लिंबू आहे.
एकदम चांगल्या हिला सारखी म्हणायची हॉटेलवर नेत नाही नेत नाही. चांगल्या एकदम तिला अजिंक्य तारा हॉटेलवर आणले बघा तिला. मऊच्या पुढं एक दोन किलोमीटर आलं तर तिथं अजिंक्य तारा हॉटेल म्हणून आहे.
बर मग खाऊन टेस्ट सांगू,
हा आधी खा, चव घे तोंडाची. मी तर अगं तसं नाही खायचं, कुस्करून खायचं असते.
टेस्ट तर लय भारी आहे. कुस करायचं ताट नाही की पितळी इथं.
आयला बघ किती आता खा.
शांत दिसताय.
कांदा
सगळी माणसं इथं टिकून टिकून खाते ते, मी खाऊ वतून.
कांदा बिंदा चापून चुपून. ओ हाय का काला कराय काय?
आय आणलंय काला का.
आयला ते बायको बघूनच मी राव आणलं एवढं, जरा मोठं घ्या की.
माझ्या तब्येतीवर जाऊ नका बरं का, मी दिसायला बारीक आहे पण मला काला खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही माझं.
आता बघा कशी कुस्कार राहते. चापून हाण, एडा पडू नको.
चापून हाण नका, पोट भरून खावा.
आयला काय का म्हणा पण लय जबरदस्त आहे बरं का टेस्ट.
भारी आहे एकदम. तर या सगळीजण जेवायला, आम्ही पण जेवण करायला लागलोय, तुम्ही पण या जेवण करायला.
आणि दमान जेव, गडबड करू नको.
नाही नाही बरोबर नाही करत, सगळ्यांना दाखवून म्हणून तर खायला लागली.
संध्याकाळी जेवायचं नाही.
नवऱ्यानं कसं खायला आणलंय दाखवायला, आहे का नाही बा?
मग काय
हे चमच्यानच प्यायचं मी
नाही तोंडान पिगी.
मी वाटीतच पिते. ही पण भारी आहे बघा, ही खाते. पोरं बघा कशी खाते ते आमची. हो का, ह्यात धरून खायचं बाय ग, नाही एवढे कपडे घरी जाऊस तर घाण झाली पाहिजे ती, आहे का ना?
मित्रांनो कसा आहे नुसतं पीस बोकडाचं एक नंबर ताजा फुट बोकडा आहे बघा,
मला बी आता खाल्ल्यावर समजलं व. माहित नव्हतं मला बी तर.
लय भारी लागतंय बरं का.
झालं बघा जेवण बिवण आणि पोरं रडायला लागली लय व, मग त्यांना इथं आणून बसवलंय. लेकरं का सुधरू देते तुम्ही? घास सकट एवढं चांगलं जेवण आहे पण खाऊ देत नाही ती. तीनदा उठा बशा लावल्या ह्या पोरीनं. डबल जेवण गेलं माझं त्याच्यात. पहिलं खाल्लेलं जिरलं बाहेर येऊस तर हात धुवाय, पुन्हा जाऊन अजून डबल मागून खाल्लं. असं पंचायती झाली का सांगाय. संध्याकाळी आता जेवणच लागत नाही. मी तर भाकरीच करत नाही, ह्यांनी खाऊ देणार उपाशी बसू दे आता.
मी कसा उपाशी बसतो,
उपाशी कसा बसतो म्हणजे करून खावा मग. माझं तर पोट आता लय भरलंय.
बस की त्याच्यावर
मी बसू का याच्यावर? ही खालीच बसल मला घेऊन. बारकी चिमणी आहे हे. हे पोरासनी उडवून नेते, आपल्याला नेते.
ढकल की जरा पोरासनी एवढी मजा जरा
अहो हे पडल वाटतंय मला, ओढलंय करा करा चक्कर येईल पोरासनी वा.
जरा जेवल्यासारखी ढकल की. हॉटेलच्या मालकासनी सुद्धा माहित आहे पोरं बिर रडायला लागली इथं गुतवायला.
होय यावं
पोरांच्या आयासनी जेवण जात नाही म्हणून आपलं इकडे पोरं गुतवायची. ते मगाशी चुकलं तर पोरं इथं सोडायला पाहिजे होती.
सोडा पैसे वरून उडी मारली असती म्हणजे.
बघा मित्रांनो बघा इकडं हे आहे
आकाश कंदील दिवाळी लावला, ही पोरं पडतील.
आईला मी सुद्धा दिसतोय, मी मी सुद्धा दिसतोय बघा यात.
ओ विकास गोयल धोका द्या.
जरा इकडे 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 आपण दोघं समोरासमोर दिसतोय.
कुठं दिसताय ह्याच्यात?
आयला काय भारी आहे, फोटो बिटो घ्यायचं म्हणलं तर समोरासमोर हाय का?
दिसतंय का?
मी दिसतोय का तुला? मागं बघू, मागं वळून बघ.
दिसताय की?
तुला वळून बघा लागतंय, मला सरळ दिसते.
हे मला त्यात बघू दे, थांबा एकदा.
हा दिसते.
होय होय.
तर यांचं आता हॉटेल बघूया आपण. मित्रांनी दावा आपल्या कसं कसं हॉटेल आहे काय.
आकाश कंदील केवढा मोठा लावलाय दिवाळीला बघा. हो का ह्याचा हाटीला. अहो बुलेट आहे आपल्या बुलेट सारखी इथं हाय शोभ आपल्या बुलेट सारखे.
कुठं आहे मालकाची बुलेट आहे का?
होय.
हा नाही नाही मालकाची बुलेट आहे.
मला वाटलं तुम्ही आणली आहे. या फॅमिलीचं रेस्टॉरंट आहे.
हा इथं फॅमिली बिमिली आली तर कसलं भारी हॉटेल आहे.
नवीन काम चालू आहे ह्याचं किचनचं.
हा किचनचं काम चालू आहे इथं. आणि इकडं बघा कशी खुर्च्या बिडच्या कशा द्या जबरदस्त.
आपल्या फॉर्च्युनर मध्ये घ्या.
होय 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 ये चल बघू इकडं.
कुठे घ्यायचं?
कुणाला यायचं असेल तर मित्रांनो तुम्हाला पत्ता बित्ता सगळं सांगतो आम्ही.
मध्ये फिरवतो म्हणा की.
बाहेर ना कसं दिसतंय दाखवूया.
मा मा
ताईंना फॉर्च्युनर मध्ये फिरवतो म्हणा की उघडा दरवाजा उघडा.
मा मालक सांगताल तुम्हाला पत्ता बित्ता सगळं कुठं आहे काय. पहिल्यांदा पत्ता विचारूया. मालक पत्ता सांगा तेवढा.
अं, महूद पंढरपूर रोडवरती गायगावन फाटा शाखा नंबर दोन आणि दुसरी एक शाखा आहे तिसंगी स्टॉपला अजिंक्य तारा, एकच नाव आहे दोन्ही हॉटेलचं.
हा अजिंक्य तारा बघा दोन शाखा आहेत त्या. हे असं आहे बघा. आणि इकडं मस्तपैकी ने बघा हे कसं आहे डेकोरेशन.
कसं दिसतंय अजिंक्य तारा भाषा आलं का? ही दोन बैल दिसतील बघा इथं. बघा हे नावाला बघते का तिकडे त्या बैलांकडे बघते.
अहो मराठमोळी म्हणल्यावर मला वाटलं जोडी बिडी येतंय काय तिथं, पण गावरान चव आहे.
हा आयला जा बरं, तू कशी दिसते त्यात बघ बर.
मला मारल शिंगाव घेऊन ते नका बायानं
नाही मारत नाही एकदम जाऊन तर बघ, तर जाऊन बघ की कसं कसं दिसतंय बघू.
येसन घातले त्याला, मार नको बरं का मला.
ताकीद कर आधी त्यांना.
दोघाच्या अशा इसने आवडते की
आयला जबर दिसतंय बरं का.
चांगली आहे त्या डवळ्या आणि पवळ्या,
होय होय होय,
जोडी दोघांची बी चांगली आहे.
मस्त आहे मस्त आहे.
आपल्या शेतात नाही पाहिजे नांगरटीला यांना काम नाही, त्यामुळे खाऊन खाऊन सुटले ती.
आ <laughs>
हाटीलातलं आयतं खाते ती या, रोज मटणच खात असते ती.
काय करा, तू एक दिवशी खाल्लं तर कसली सुटायला लागली या.
मग तेच म्हणते बाई, रोज खाऊन खाऊन सुटायला लागले ती. रानात आपलं नांगराय नेऊया त्यांना. सावलीला अजून त्यांना बदाम लावलाय, सावलीला बांधले.
गाड्या बिड्या लावायला जागा आहे बघा, झाडं बिड आहे तिकडं, उन्हाच्या गाड्या बिड्या लावायला इकडून आसपास जागा आहे, तिकडून बिन हवा.
त्यांच्याकडे द्या, तुम्ही दोघं फॉर्च्युनर मध्ये बसा की.
मला नाही चालवा यायची.
आता घ्या की नुसतं कॉमेडी तुमची त्यात.
होय बर बर.
मालकांची गाडी आहे काय
हा ती मालकाची गाडी आहे बघा, फॉर्च्युनर.
फॉर्च्युनर? मी ऐकून होते, मी पहिल्यांदा बघितले फॉर्च्युनर.
हा तू बघितली का? बस फॉर्च्युनर चल.
वर वर नका मला,
अगं हात तर लाव, ते हात हात लावलं का वराटतंय टॉय टॉय टॉय.
माझ्यापेक्षा बरोबर उची आहे या.
आ
कुठं वराटी या?
ती बंद आहे आता, झोपली आहे.
होय, दिवसा झोपते आणि रातची उठते काय?
हा हा बस की, बस स्टेअरिंग वर.
रातचं चार येतं म्हणून उठत असेल नका टेरिंग वर. उद्या हाय आपलं असं लांबनं बघायला मिळतंय, तेच लय मोठं नशीब म्हणायचं. ते हाय आमच्या शिफ्ट ह्यालाच मी लय नटली या. आता फॉर्च्युनर म्हणले तर माझं ते सपानच पुरं झालं झालं. कसं दिसतं त्या जोडीनं? आमची शिफ्ट जरा बारकीच दिसते हिच्या मोर. फॉर्च्युनर फॉर्च्युनर नको, आपला काय घास आहे घ्यायचा.
घ्यायची का? आला उघडतं की अगं हे.
त्यांनी आपल्यासाठी लॉक काढून ठेवलंय.
होय तर मला बघ, मला बसून बघू दे एकदा.
तुम्हाला तेवढंच लागतंय.
मला कसं दिसतोय सांग. लगा हे राहू असं जायत ना, असं ह्याच्यावर पाय ठेवून जायला लागते. लगा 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 इष्टी चालवाय बसल्या का वाटते लगा हे.
उची आहे ती गाडी वा. आता लावताय मी, आता लावलं त्यांनी बोललेलं बी काय ऐकाय येत नाही आपल्याला, काहीच नाही. मी लांब सरते नाही तर बिचारा नवीन ड्रायव्हर ह्या नव्या गाडीवर घालायचा अंगा बिंगावर. अहो तोंड बी दिसत नाही ह्यातनं.
दिसतंय का? आयला गाडीत बसल्यावर वाज एवढा भारी येतो या, लय भारी आहे.
आता दिसतंय भारी. मला तर उमचाळल मग.
नाही तू उलटीचा पेशंट आहे. तर मित्रांनो आलतो बघा आज हॉटेल अजिंक्य तारा या जेवायला बघा अस्सल मराठमोळी गावरान चव बघितली.
नावाप्रमाणे चव पण आहे बरं का हिची.
हा, नुसतं नावच नाही बघा, लय भारी आहे बघा.
अजिंक्य तारा म्हणते ती, पण ती ताऱ्यासारखी चव चमकते आहे का नाही?
नाही नाही, मला तर आता उद्या जरा बटाट्याची भाजी खाताना नकोच वाटणार आहे.
नको वाटणार आहे.
मग काय, एक हॉटेलला जेवलं का दुसऱ्या दिवशी ती भाजीच तोंडात धर वाटत नाही.
तुम्ही रोजच येत जावा इथं. बरं वाटत नाही. आणि तर हो का इथं मोठं लाट बॅनर आहे बघा इथं, हो का इथं रस्त्यावर ना हायवेलाच आहे.
कोण पंढर मौदवरून पंढरपूरला जात असेल तर नक्की या शाखेला भेट द्या. चला, बाय बाय.